वाला तिथे काय ठरवा की आपण आता मंदिर बांधणार बुवा. तर ठीक आहे, मंदिर बांधण्याची चांगली गोष्ट होती, पण तर विषय कशा होईना की ती जी जागा ती आपली म्हणजे आपली सर्वांची जागा ती, आणि सात बाराला टोटल म्हणेल की ती जागा जी ती देशमुख परिवारने देशमुखचा देवस्थाननी जागा. पण तो विषय अशा होईना की आपला फक्त तीन कुटुंब आहेत आणि त्या तीन कुटुंबासाठी एकमेकावर विश्वास नाही, तर त्या तीन कुटुंबाला सवारांनी करता आपल्याला सर्वस्व एकत्र येणार पडणार. मग तो विषय जो ओपन होईना तो सुनीराव भाऊशीने आपला पुण्यात पडायला उन्हात अशा अशा विषय होईना. मग तिसरा दिवस आपण सर्व भाऊबंसला गोळा करीशने आपण आव्हाला घ्याव. आव्हाला जावानंतर तर आपल्याला पोलीस केस करणे होती. मग आम्ही तर ते वाजदाला घ्याव, वाजदाला जायची वकीलना सल्ला लिहिला. वकीलना सल्ला लिहावानंतर वकीलने काय सांगा की तुम्ही पोलीस केस करा बुवा. मग आम्ही तर ते कमीत कमी दहा एक वाजे निघला ना भाऊ, दहा एक वाजेला वाजदानी उन्हाव पोलीस स्टेशनला घ्याव, केस टाकी. मग त्या बी मग त्या तेच ना गाव म्हणा, मग आपलं आपला विषय कसा होता तेच ना विषय अशा अशा होता पहिला की जो आपला मारुती तो काडीशने बाजूला थवाना आणि तडे त्या तेच ना पद्धतीनं नियोजन करणं कराना होता तो. आणि हां आणि ज्या आपल्या चिरात त्या चिरात आम्ही कंग बुकशीन टाकी देऊ बुवा.
दुसरा मार्ग
आता हां तुम्ही आम्ही सर्व विचार करा की जमीन आपली, वस्तू आपली, देवस्थान आपला, ठीक आहे, आपण सर्व आजूबाजूला वज तर आपण तट पूजा करायला जाऊ शकत नाही किंवा जे शेजार शेजार ना ते जाईल ना तट.
परमिशन टाकल्या.
मग पोलीस केस जवळ करी, पोलीस केस करा नंतर मग केसला थोडासं समोर नाही बी सांगा की आपा जर कधी या पोलीस केस करणार मग गाव प्रकरण थोडा वाढेल. मग गावकरीशी काय सांगा की जर आपण बसेसने विचार विनिमय करीसनी जर कधी तोडगा निघावा तर आपण करू बुवा.
हॅलो. हा हा.
मग त्या पद्धतीनं संध्याकाळला आव्हाला ईशनी पोलीस केस करीसनी आम्ही मुक्कामला कडे घ्याव, गोंडाळवीरला घ्याव. मग सकाळला बसानंतर तो तोडगा येईना, तोडगा अशा येईना की ठीक आहे मंदिर बांधा, आम्हाला मंदिर बांधाना विरोध नाही, फक्त आम्हाला जी आमची मूर्ती ती तुम्ही बाजूला जे टाकेल ना तर ती मूर्तीच आम्हाला तट पाहिजे. गावकरशी ऐका. मग गावकरशी आपल्याला एक शब्द अशा सांगितला होता की ठीक आहे बुवा की हाव हावदेव जो तो चोखा आणि आपल्या पा पाटल्या ज्या आहेत या थोडासं बाटोडत बुवा. मग तुम्ही जर थोडासं आहे बाजूला करणार आपण जो मंदिरना पाया बांध राहिला तो पाया मन शेजारी राहणार त्यात जर आम्ही आम्ही जशा एक पाऊल मागं वसरणार तशा तुम्ही बी एक पाऊल कधी मागं वसरणार तर चांगला बुवा. मग सर्व आपण आपला ज्या भाऊबंद होतात ती सर्वांची विचार करा की त्या एक पाऊल मागं सरकणार तर आपण बी एक पाऊल मागं सरकणार की त्या मंदिर मन आपलाच देव बसवी राहणार येण्यासाठी. मग चला आपण पाटल्या ज्या त्या थोडंसं बाजूला करू. तर मंदिरना बांधकाम चालू असताना त्या पाटल्या ज्या उचल्यात मागला वर्ष देवपुंजाई जावानंतर त्या पाटल्या ज्या उचल्यात त्या पाटल्या अजून बसवेल नाहीत, म्हणजे उभ्या करेल त्याशी उभ्याच करेल. पण ज्या ठिकाणी बसलो होत्या त्या ठिकाणी ती पाटली उचली बाजूला करेल तर आपल्याला तिला पुनर्जन्म करणार पडणार. तेवर आपण सर्व भाऊबंद मिळून आपण ठरवणार की कशा करणार काय करणार ते आपावर. कारण आपण जरी बाहेर राजन त्या तर त्या दोन भाऊ सत त्या तिथला इथला लोड उचलू शकत नाही. कारण आपण जो आपली जी उत्पत्ती ती तेच आपण आहे, तर आपण ते नको विसरताच फक्त येण्यासाठी आपण गोळा होईल वजन. तर आपण सर्व मिळून ठरवा की आपल्याला काय करणार ती.
आपल्या मुलगावाशिवाय
आणि मांगळा मांगळा वीज तयार होईल.
आता तर काय दोनच घरात ना, ते दोन घरात दबायचे
हा भांगला वेळेस बी अशाच होईल की जवळ गाव करीशी ते सावर दबावाना सीताराम काकाच ना सीताराम का ठीक आहे तू त्या गावना कारभारी ती तिशी ह्या ठरवेल की तू कारभारी सुद्धा कारभारी पदवीर काढ टाकाना.
हम्म.
आणि त्या तिन्हीच्या घरात तिन्ही घरासाला गावमध्ये बाहेर काढाना. आता मग त्या तिन्हीच भावसाला बाहेर गावना बाहेर काढा नंतर मग थोडासा आपल्याला बी वाईट वाटायला पाहिजे आपलाच कोणीतरी ते आज आपली राजधानी तट आपली उत्पत्ती तट होईल आणि ते सालाच जर कधी बाहेर काढता तर आपल्याला बी थोडासा वाईट वाटायला पाहिजे. आणि दुसरा तिसरा दिवस जवळजवळ जवळ दीड दोनशे भाऊबंद जमा होईना हो ना भाऊ.
हम्म. वधारी पाचशे सहाशे
हा दीड चार पाचशे ना आसपास आपण भाऊबंद जमा होईना तो त्या गाववाला सला अशा वाटना की नाही बुवा या खात अख्खा एकत्र होईनात बुवा. आणि तट तुम्हाला सांगू की तेच ना वाद नाही. प्रत्येक गाव मन राजकारण, मी मोकळा सांगू तुम्हाला, प्रत्येक गाव मन राजकारण, त्या राजकारणाला बळी देऊ नको व्हायला पाहिजे आणि भाऊबंदकी मग तर राजकारण नको व्हायला पाहिजे. येण्यासाठी आपण सर्व ठरवा, सर्व ठरवीसने आपण सुरुवातला तटला देव पुंजू, तटला तर उत्सव करू, नंतर मग आपला जेना जेना गाव म्हणजे जशा ज्या पाटल्या काढेल त्या पद्धतीनं आपण मोर नियोजन करू. काका मग सांगा तुम्ही आता कशा नियोजन करा.
वर ये.
पहिला मूळ पुंजा सवाय चांगला पुंजा येणार.
आणि कोणती बी गोष्ट जोपर्यंत त्या पाटल्या उचलीच नाही समजा आपण दुसऱ्या ठिकाणी बसाडेल मागला वर्षाला त्यासनी विधी होईल नाही.
होय ना, खंडित.
मागल्या वर्षी पुंजायला
हा आणि ती मूर्ती जी ती खंडित होई जाईल तर ये ना.
खंडित होय. खाली आपला हनुमानजी विसर्जन होय ना, हनुमानजी ना विसर्जन.
हा त्याशी हा त्याशी आपली मूर्ती ना गावकरी बी किंवा त्याशी अपमान करेल नाही, फक्त ती उचलीच बाजूला ठेवी दिलं तर ती आता आपल्याला सर्वसाला कळायला कळायला पाहिजे की ते हा का पाच पाचशे ना मोर आहेत ना
हम्म. मग मग पुढं.
पाचशे
भाऊ, पाचशे ना मोर जमा होई जाईल तर आता बी आपल्याला त्याच पद्धत ना करणार की आता बी आपण जमन जमा व्हा.
हम्म.
कारण तट जावानंतर आपल्याला
त्या टाइमला तर पाचशे जमा व्हायला आता हजार जमा
जमा व्हा.
हजार जमा व्हायला
हा.
हा तेव्हा त्या गावकरी सांगतात या भाव पण कचरला
आणि आणि त्याला आपल्याला नियोजन अशा करणार की त्या पाटल्याचा आपण उत्सव कर करणारच पडणार. आणि जो आपण बाहेर जाऊ तर तीन जण म्हणजे मग माना वैयक्तिक विचार मांडला तुम्हाला आपण की जो खर्च येईल आपासाला तो आपला प्रत्येक गाव म्हण पाच पाच पन्नास पन्नास रुपया का नाही.
सगळा सालाच
हा
सगळा
लेवल ना तशा बनवू घेव आणि तट आपल्याला जाईस ना त्या पहिल्या ते शिराचा आपण घ्यायचा काय पूजदा नाही करी.
हां हां नाही, हा नाही.
मग तेच ना आज ते काय मग माझ्या गावाची लेवल करी घेऊ आणि मग जो खर्च येईल ना तो खर्च आपण आमने गावाला एवढा देऊ, तुमना गावाला एवढा देऊ, अशा करीस ना आपण बनवी टाकू.
हां. त्याला त्याला एक आपण आहे करू प्रत्येक गाव
तेशी बनवायला मस्त बनवी टाका.
हां.
काहीच आपल्याला बनवायला काही न.